भाजपनं लोकसभेच्या एक एक मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. चारशे पारचा नारा दिलाय. तो सत्यात उतरवण्यासाठी भाजपनं मिशन चारशेसाठी जोर लावलाय. त्यामुळे अनेक बड्या नेत्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार आहे. त्यापैकीच एक चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. मागील निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपने गमावला होता. तो पुन्हा ताब्यात घेण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. त्यासाठी मंत्री sudhir mungantiwar यांना मैदानात उतरवण्याची तयारी चालली आहे. याची कुणकुण मुनगंटीवार यांनाही लागली आहे. त्यामुळेच की काय त्यांनी एक भीती व्यक्त केली, तीही मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासमोर. ते एकीकडे काही झालं तरी आएंगे तो मोदी ही असं सांगत आहेत, तर दुसरीकडे मात्र लोकसभा लढायची नाही असंही बोलत आहेत. मुनगंटीवार नक्की काय म्हणालेत एकदा ऐकूयात.
निवडणुकीमध्ये कितीही युद्ध झाले तरी एक गोष्ट नक्की आहे, जीतेंगे तो मोदी. हे मी म्हणत नाही, सांगायची गरज नाही, तुम्ही टाळ्याच वाजवून दिल्या. खरं तर माझ्या मनात मुख्यमंत्री महोदय एकच भीती आहे की संसद नवीन तयार झाली, त्याच्या दरवाजाचं लाकूड आम्ही इथूनच याच भागातून पाठवलं. फक्त असं होऊ नये की त्या दरवाजातून मला जायची आवश्यकता पडेल, हे मात्र भीतीपोटी माझ्यावर भीती आहे. आणि मी राज्यगीत तुमच्या अनुमतीने निवडलं आणि त्यामध्ये शेवटचे शब्द आहे, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. हे कुठं आता माझ्यावरच बंधन पडेल का, ही ही भीती मला वाटते आहे. आणि म्हणून परवा मी तुम्हाला म्हटलं की या भीतीतून मला मुक्त करण्यासाठी तुम्ही तुमचं वजन वापरावं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं.
मुनगंटीवार यांच्या या वक्तव्यानं सर्वच जण चक्रावून गेलेत. एक प्रकार आपण राज्यात चांगलं काम करत आहोत, राज्यात राहण्याची इच्छा आहे असंच मुनगंटीवार यांना सांगायचंय. यासाठी त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच साकडं घातलंय. तुमचं वजन वापरा असंही सांगितलंय. त्यामुळे दोन गोष्टींची चर्चा होते. एक म्हणजे मुनगंटीवारांवर लोकसभा लढवण्याचा दबाव आहे. दुसरं म्हणजे त्यांचे पक्षात कोणी ऐकत नाही म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांनाच मध्यस्थी करत वजन वापरण्यास सांगितलं तर नाही ना, अशी चर्चा होत आहे. शिवाय राज्यातले बडे नेते लोकसभा लढवण्यास उत्सुक का नाहीत याचीही चर्चा होतीये. Bureau report, Lokmat dot com, Chandrapur.